सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 100. अभंग क्रमांक 200. काय उणे आम्हा विठोबाचे पायी, नाही ऐसे काई येथे एक एक, ते हे भोवताले ठाई वांटू मन. बराडी करून दारोदारी ध्रू, कोण बळी माझ्या विठोबा वेगळा. आणिक आगळा दुजा सांगा दोन, तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावी. फुकाची लुटावी भांडारे ती तीन. अर्थ, आम्हाला विठ्ठलाच्या पायाजवळ काय कमी आहे, आम्हाला तेथे कोणतीही उणीव भासत नाही. हे सुख सोडून इतरांच्या दारोदारी सुख शोधण्यासाठी आम्ही भिकायासारखे भटकत नाही. माझ्या विठ्ठलापेक्षा बलवान दुसरा कोणीही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या विठ्ठलाच्या गावी मोक्षाची कोठारे आहेत, त्याची लयलूट करा.